भारत-पाकिस्तान सामन्यावरून आता जोरदार political drama देशामध्ये बघायला मिळतोय. सामन्याविरोधात ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे. शिवसेना महिला आघाडी रविवारी sindoor raksha andolan करणार आहे. मोदींना घराघरात घराघरातून सिंदूर पाठवणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची भाषा modi शहा करतात. खून और पानी एक साथ नहीं बहेगा असंही म्हणतात. मग खून और क्रिकेट एक साथ कसं काय असा सवालही विचारण्यात आलाय. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते sanjay raut यांनी केलेल्या टीकेला भाजपकडून प्रत्युत्तर देण्यात आलंय.
खून और पानी एक साथ नहीं बहेगा. सिंधू water treaty रद्द केली, सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही. प्रधानमंत्री म्हणाले खून और पानी एक साथ नहीं बहेगा. आमचा प्रश्न आहे, मग खून और क्रिकेट एक साथ कैसा खेलेगा? खून और क्रिकेट, उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं, हे इतक्या लवकर तुम्ही विसरलात?
ही स्पर्धा पाकिस्तानला जिंकवण्याचा sanjay raut यांचा डाव आहे का? जर का भारत या क्रिकेट स्पर्धेमध्ये खेळला नाही तर निश्चितपणे पाकिस्तानचा विजय होईल. sanjay raut यांना तेच हवंय. sanjay raut यांना आपल्या देशाचा विजय होण्यापेक्षा पाकिस्तानचा विजय होण्यामध्ये जास्त धन्यता आहे.
माझं कुंकू, माझा देश, माझा अभिमान अशा प्रकारचं आंदोलन चौदा तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल. आणि त्यानंतर प्रधानमंत्री सिंदूर विसरले, ते घरघर सिंदूर वाटणार होते, राजकारण करणार होते, विरोध झाल्यामुळे थांबले. त्यानंतर maharashtra तल्या लाखो महिला नरेंद्र modi यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत घराघरात. घराघरातून सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत.
भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्याबद्दल बोलण्याचा अधिकार उबाठा गटाला किंवा sanjay raut यांना नाही. त्यामुळं त्यांनी माझं कुंकू माझा देश हे राबियान अभो हे अभियान राबवण्याच्या ऐवजी माझा जावेद माझी बिर्याणी अशा पद्धतीचं अभियान राबवण्याची गरज आहे.